श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिवरात्रीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच कोणत्या वेळात शिव उपासना केली की तुम्हाला ती जास्त फलदायी होणार आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. शिवरात्री ही महाशिवरात्री नावानेही ओळखली जाते आणि भगवान शिवाची आराधना करण्यासाठी विशेष महत्त्वाची असते. या दिवशी व्रत, उपासना, उपवास आणि जागरण करून शिवाची पूजा केली जाते. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो. वर्ष 2025 मध्ये म्हणजे यावर्षी महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 बुधवार या दिवशी आली आहे. शिवरात्री प्रारंभ असा आहे की 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:08 वाजता शिवरात्री प्रारंभ होणार आहे. तर 27 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8:45 वाजता समाप्ती होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा 4 प्रहरांमध्ये केली जाते. प्रत्येक प्रहाराच्या पूजेचे शुभ मुहूर्त मी तुम्हाला पुढे सांगते, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पहिला प्रहर संध्याकाळी 6:19 ते रात्री 9:29 पर्यंत आहे. दुसरा प्रहर रात्री 9:26 ते मध्यरात्री 12:33 पर्यंत आहे. तिसरा प्रहर मध्यरात्री 12:33 ते पहाटे 3:39 पर्यंत आहे. तर चौथा प्रहर पहाटे 3:39 ते 6:46 पर्यंत आहे. विशेषतः निशीथ कालातील पूजा अत्यंत शुभ मानली जाते. निशीथ काल पूजा वेळ रात्री 12:27 ते 1:16 पर्यंत, म्हणजेच 26 तारखेच्या रात्री आणि 27 सुरू झालेली असेल त्या दिवशी आहे. या दिवशी उपवास, रात्रभर जागरण आणि भगवान शिवाच्या विशेष पूजेचे महत्त्व आहे. भक्तांनी या मुहूर्तावर पूजा अर्चा केल्यास भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. समुद्र मंथनातून आलेल्या विषाचा शिवाने सेवन करून सृष्टीचे रक्षण केले आणि त्याचे नीलकंठ झाले. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. हा दिवस आत्मशुद्धी आणि ध्यानासाठी आदर्श मानला जातो. भक्तांची श्रद्धा आणि साधना यामुळे शिवकृपा प्राप्त होते. भगवान शिव हे पंचतत्वाचे म्हणजेच भूमी, जल, अग्नी, वायू, आकाश याचे प्रतीक मानले गेले आहे. शिवरात्रीच्या दिवशी या पंचतत्वाची समरस होऊन ध्यान करण्याचा विशेष परिणाम होतो, म्हणजे चांगला परिणाम होतो. शिवरात्रीच्या दिवशी चंद्र क्षीण असतो आणि मानसिक अस्थिरता वाढण्याची शक्यता असते. भगवान शिवाची उपासना केल्याने मनशांती प्राप्त होते आणि चंद्राशी संबंधित असलेले दोष कमी होतात. काही प्राचीन साधक कौलिक साधना म्हणजे या गुप्त साधनेचा अवलंब करतात. ही साधना आत्मिक शुद्धी आणि साधकांच्या अंतप्रेरणा जागृत करण्यासाठी केली जाते. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची उपासना करण्यासाठी विविध प्रकारच्या पूजा पद्धतीचे पालन केले जाते. ही उपासना भक्तिभावाने केल्यास मनोकामना पूर्ण होतात आणि आत्मिक उन्नती निश्चित होते. मी पुढे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही शिवलिंग अभिषेक करताना शिवलिंगावर विविध पदार्थ अर्पण केल्यास भक्ताला विशेष फळ नक्की मिळेल हा माझा विश्वास आहे. दुधाचा अभिषेक केला तर शांतता आणि समृद्धीसाठी तुम्हाला फलदायी राहील. दही आरोग्यासाठी लाभदायी राहील. मधाचा अभिषेक तुम्हाला सुख आणि समाधानासाठी लाभदायक राहील. गंगाजल तुम्ही जर पिंडीवर वाहिलं तर तुमचा पापाचा क्षय होईल. बेलपत्र अर्पण केलं तर भगवान शिवाला अत्यंत प्रिय हे मानले गेले, त्यामुळे तुमच्या मनोकामना नक्की पूर्ण होतील. धतुरा व भांग शिवलिंगावर अर्पण केल्यास तुमचे सगळे दोष नाहीसे होतील. त्याचप्रमाणे महामृत्युंजय जप जर तुम्ही या दिवशी केला तर तो अत्यंत उत्तम आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षमामृतात ओम या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने आरोग्य, समृद्धी, दीर्घायुष्य आणि मृत्युदोषापासून मुक्ती मिळते. ओम नमः शिवाय या मंत्राचा नियमित जप भगवान शिवाची कृपा मिळण्यासाठी नक्की करावा. शिवरात्री केवळ धार्मिक सोहळाच नव्हे तर आत्मिक उन्नतीचा एक मार्ग आहे. योग्य पद्धतीने उपासना केल्यास जीवनात शांतता, आनंद आणि शिवकृपा प्राप्त होऊ शकते. तर कशी वाटली तुम्हाला माहिती ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला तुमच्या हस्तरेषेनुसार भविष्य पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसला नक्की व्हिजिट देऊ शकता. त्याचप्रमाणे कुंडली विश्लेषण करायचं असेल तरी ते सुद्धा आपण अत्यंत अल्प दरात करतो, जेणेकरून कोणाची अडवणूक व्हायला नको. तुम्ही कुंडली विश्लेषण ऑनलाईनसुद्धा विचारू शकता, त्याचा फलादेश मी तुम्हाला ऑनलाईन सांगेन, पण हस्तरेषेसाठी तुम्हाला प्रत्यक्ष इथे यावं लागेल. धन्यवाद.